दर्शक हो, मी सध्या ज्या स्टॉलवर आली आहे ते आहे नीलरत्न बुटीक यांचं, जे आहेत जे ज्यांचे संचालिका आहे कविताताई आळशी. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की त्यांच्या या स्टॉलवर काय नाविन्यपूर्ण आहे.
नमस्कार.
नमस्कार.
मी नीलरत्न बुटीक तर्फे कविता अभिजित आळशी आपलं सगळ्यांचं स्वागत करते आमच्या स्टॉलला. यावेळी आपण थंडीचा सीझन येणारा जो आहे त्याच्याप्रमाणे लक्षात घेऊन काही पश्मिनाचे स्टोल्स आणले आहेत. त्याच्यानंतर पश्मिनाचे ड्रेसेस पण आहेत. बाकी आपले रेग्युलर जे वेअर आहेत, म्हणजे जे अगदी रोज घालू शकतो असे ड्रेसेस पण आहेत. त्यानंतर हँड एम्ब्रॉयडर्ड कुर्ती आणि हँड एम्ब्रॉयडर्ड फुल सूट, म्हणजे सलवार कुर्ता आणि ओढणी तिन्हीचं मिळून आहे. त्याच्यानंतर संक्रांत येते, त्याच्यामुळे संक्रांतीला काळ्याचं जे महत्त्व असतं त्या दृष्टीने आपण काही पैठणीच्या पर्सेस आणल्या आहेत की ज्याच्यामध्ये मॅक्सिमम काळ्या रंगाच्या पर्सेस आहेत. त्यानंतर इथे आपण हँड काश्मीरी ड्रेसेसमध्ये फुल सूट पण आहेत, त्याच्यामध्ये हे इकडे कलर्स दिसत आहेत. त्यानंतर इथे आपले सगळे स्टोनचे आर्टिफॅक्ट्स आहेत, ज्यामध्ये शिवलिंग आहे, ॲमेथिस्टची केव आहे, या इथे वाट्या आहेत. त्याच्यानंतर इकडे मोठे बाउल्स आहेत आणि यावेळी स्टोनची ज्वेलरी पण आपण त्या याला लागून इंट्रोड्यूस केली आहे या एक्झिबिशनमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या एक्झिबिशनचं औचित्य साधून आम्ही ग्राहकांना चांगली सेवा देता यावी म्हणून टोटल बिलवर 20% फ्लॅट ऑफ पण ठेवलेला आहे, जे फक्त आज आणि उद्यामध्ये आहे. त्यामुळे माझी सर्व ग्राहकांना नम्र विनंती आहे की जरूर या, भरपूर खरेदी करा आणि भरपूर फायदा पण घ्या. धन्यवाद.